शेतकरी मित्रांनो नमस्कार. रासायनिक खत सिरीजनंतर आपण आलेलो आहोत सेंद्रिय खत सिरीजमध्ये आणि सेंद्रिय खत सिरीजमध्ये आजचा आपला विषय आहे तो राख. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला कारखान्यावरती बघा, ऊस ज्या वेळेला कारखान्याला जातो त्यावेळेला त्या ऊसाची एक रॉ मटेरियल निघतं ते म्हणजे राख. आता ह्या राखेचा नेमका उपयोग काय, तर तुम्हाला थोडंसं माहीत नसेल पण या राखेचा खूपच मोठा उपयोग आहे. कारण तुम्हाला गोळी potash वगैरे जे काही तयार होतं त्याच्यामध्ये वापरले जाते किंवा औद्योगिक वापरामध्ये सुद्धा ही राख नक्कीच उपयोगाला येत असते. आता ह्या राखेचा रेट अतिशय कमी असतो, त्यामुळे हिचा वापर आपण आपल्या शेतात करूच शकतो. कारण ज्यावेळेला आपण आपल्या ऊस कारखान्याला गेल्यानंतर पाला जाळतो त्यावेळेला राहतं काय तर राख. आता ह्या राखेचा सुद्धा फायदा काय होतो, आपण राखेवरून चालताना बघा बऱ्याच वेळेला एकदम अलगद चालल्यासारखं वाटतं. तर ह्या राखेमुळं ज्यावेळेला ही डायरेक्टली राख बगॅसमधून ज्या कारखान्याच्या बाहेर ज्यावेळेला पडते त्यावेळेला ही राख एकत्र करून JCBद्वारे ठेवली जाते आणि ती राख डायरेक्ट ट्रॉलीमध्ये भरून ती शेतकऱ्यांच्या शेतावरती विकली जाते. ह्याचा दर कमी असल्यामुळं उलट शेतकऱ्यांनी ह्याचा वापर करावा. जर पालाकुट्टी तुम्ही करत असाल तर एक्स्ट्रा ही राख घेऊन तुम्ही जमिनीत टाकायला काहीच हरकत नाही आहे. कारण राखेमुळं काय होतं, बऱ्याच प्रकारचे हानिकारक विषाणूसुद्धा मरत असतात, परंतु जमिनीतल्या जीवाणूंना मात्र जे उपयोगाला आपल्या आहेत त्याचे ह्यांना फायदाच होत असतो. चला तर मग याचा मुख्य उपयोग आपण माहीत करून घेऊया. राखेमुळे शेतकरी बंधूंनो आपल्या जमिनीची जी क्वालिटी आहे म्हणजे जमिनीची जी प्रत आहे ती तर सुधारते आणि जमिनीची प्रत सुधारल्यामुळे आपोआप पिकाची सुद्धा प्रत सुधारते. म्हणजे समजा जिथं तुम्हाला समजा तुम्ही राख वापरली आणि जिथं तुमचा ऊस 60 टन निघत होता तिथं नक्कीच तुम्हाला 65 ते 70 टनापर्यंत या राखेमुळे मदत नक्कीच जास्त उत्पादन वाढायला होईल. तर ती कशी मदत होते हे आपण या व्हिडिओत पाहूया. जमिनीची गुणवत्ता सुधारल्यामुळे काय होतं, जे काही तुमचं उत्पन्न येईल ते बेस्ट क्वालिटीचं बनतं. आणि ज्या जमिनी खराब आहेत म्हणजे चोपन्न जमिनी असतात, काही वेळेला जास्त आम्ल जमिनीमध्ये असतं, जास्त अल्क असतं, म्हणजे pH जमिनीचा ज्या वेळेला कमी जास्त होतो त्यावेळेला या राखेचा वापर आपण निश्चितपणे करावा. राखेमध्ये सगळेच घटक म्हणजे आपल्याला आपण सुरुवातीपासून जी खतं टाकलेली असतात ती खतं ऊसामध्ये जाऊन ऊसाचं उत्पादन निघून ऊस कारखान्यात जाऊन त्याच्यापासून जी काही राख बाहेर पडते तेच हे असतं. त्यामुळे जी आपण ऑलरेडी त्याला जे इनपुट दिलेलं आहे, अन्नद्रव्य दिलेले आहे, तीच काही प्रमाणात आउटपुटमध्येही नक्कीच येत असतात. त्यामुळे NPK पासून सगळ्या प्रकारचे जीवाणूची संख्या वाढण्यासाठी हे उपयोगाला पडतं. त्यामुळे हे घटक NPKचे थोडे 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 याच्यामध्ये नक्कीच असतात. त्यामुळे सेंद्रिय शेती करणारे शेतकरी या राखेचा सुद्धा वापर हे करतच असतात. आणि राखेमुळं तुम्हाला इतर, कारण कुठलंही सेंद्रिय खत ही जमिनीची पाणी धरून ठेवायची क्षमता हे वाढवतच असतं. त्यामुळं तुम्हाला पाणी धरून ठेवायची क्षमता याच्यामुळे वाढल्यामुळं पाण्याचा तण देखील हे खत सहन करून घेतं. दुसरा मुद्दा, जमिनीमध्ये जे आपल्या ॲझोटोबॅक्टर असेल, ॲसिडोबॅक्टर असेल, NPK phosphate solubilising म्हणजे स्फुरद विरघळणारे, potash विरघळणारे जे काही जीवाणू आहेत ते सगळे जीवाणू ह्याच्यामुळं ऍक्टिव्ह होतात, थोडक्यात त्यांना चालना मिळते.
हा. सेंद्रिय कर्ब वाढला पाहिजे.
बऱ्याच वेळेला काय होतं, आपण बघा, आपण मंदिरात गेलो की अगरबत्तीची राख कपाळाला लावतो आणि आपल्याला देवाचा प्रसाद मिळाल्यासारखा वाटतो, आपलं मन शांत होतं. तसं थोडक्यात आपल्या जमिनीला ज्यावेळेला ही राख मिळते त्यावेळेला हे राखेचा सुद्धा टिळा लावल्यासारखं काम होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपली जमीन शांत राहायला, थोडक्यात म्हणजे जमिनीतली जी जीवाणूंची ऍक्टिव्हिटी असते, जीवाणूंची जी कार्यक्षमता असते, ते जीवाणूंचं कार्य हे फास्ट व्हायला ह्याच्यामुळं नक्कीच मदत होते. आणि ह्याचा फायदा काय होतो, सायमल्टेनियसली तुमच्या मुळींची, कुठल्याही पिकाच्या मुळीची वाढ ही फास्ट होते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी अलीकडच्या काळामध्ये या राखेचा वापर करणं सुरू केलेलं आहे. आणि हे खरंच आहे, ज्याच्या शेतामध्ये राख वापरली जाते त्याच्या शेतामध्ये आम्ही पाहिलंय की ऊसाचे कोंब हे अतिशय जाडमध्ये सुद्धा असतात आणि जे काही कोंब नवीन येतात ते सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे येतात. त्यामुळं आपण जी काही खतांची सिरीज सुरू केलेली आहे, ऑलरेडी आपण 20-21 रासायनिक खतांविषयी माहिती दिलेली आहे आणि आता त्यातलाच आपला सेंद्रिय खताचा हा सिरीज सुरू आहे. तर सेंद्रिय खतामध्ये आपण 24व्या क्रमांकावर आहेत. तुम्ही यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज असं सर्च करा, रासायनिक खत असं टाका, ऑलरेडी व्हिडिओ येतील. म्हणजे तुम्ही नाव टाका ऊर्जा इंडस्ट्रीज युरिया, ऊर्जा इंडस्ट्रीज स्फुरद किंवा DAP, Urja industries potash, magnesium sulphate, कुठल्याही खताचं नाव टाका, आमचे ऑलरेडी व्हिडिओ आहेत. सोबतमध्येच आम्ही 70,000हून जास्त सबस्क्रायबर्स आहोत. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातमध्ये आम्ही आमचे औषधं पोचवीत आहोत, ते देखील ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये, ज्याच्या रिझल्टची आम्ही 100% गॅरंटी घेतो. आणि तुम्हाला बऱ्याच आता तर रासायनिक खतांची आम्ही माहिती दिली, आम्ही सेंद्रिय खतांची बरीच माहिती दिली किंवा तणनाशकांच्या विषयी माहिती दिली, माती परीक्षणाच्या विषयी माहिती दिली, ऊस, पपई, शेवगा, भाजीपाला, भुईमुग, सोयाबीन, गहू, सगळ्या सगळ्या पिकांचे व्हिडिओज अवेलेबल आहेत. आणखी येणाऱ्या काळात एक्स्ट्रा व्हिडिओ सुद्धा आम्ही नक्कीच देणार आहोत. आणि आमचं टार्गेट आहे की आमच्याजवळ जे नॉलेज आहे ते आमच्या नॉलेजचा आपल्या शेतकरी बंधूंना फायदा निश्चितपणेच व्हावा. म्हणून आमचं चॅनल जर आपल्याला आवडलेलं असेल तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आपण नक्की करावं. नमस्ते.